मुख्यमंत्र्यांना त्यांची अब्रू महत्त्वाची असेल तर वेगवेगळे कारनामे करणाऱ्या मंत्र्यांना ते बाहेरचा रस्ता दाखवतील, आमदार शशिकांत शिंदे यांची उपरोधिक टीका. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी वेगवेगळे कारनामे करून फक्त त्यांचीच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अब्रूची देखील लक्तरे तोडण्याचं काम केलं आहे. जर देवेंद्र फडणवीस यांना त्यांची अब्रू महत्त्वाची असेल तर अशा मंत्र्यांची ते मंत्रिमंडळातून हकालपट्टी करतील, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहात ऑनलाईन रमी खेळत असल्याची पोस्ट समाजमाध्यमांवर आमदार रोहित पवार यांनी पोस्ट केली आहे. त्यावरून संपूर्ण राज्यात वादळ उठले आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी रविवारी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास समाज माध्यमांवर याविषयी आपली प्रतिक्रिया दिली आहे. अधिवेशनाच्या काळात ऑनलाईन गेमवर बंदी घालावी अशी मागणी आम्ही करत होतो, परंतु राज्याचे कृषीमंत्री अधिवेशन दरम्यान विधिमंडळात जंगली रमी ऑनलाईन गेम खेळत असतील तर राज्यातील जनतेने काय अपेक्षा करावी, अशी टीका देखील आमदार शिंदे यांनी केली. राज्यात कर्जबाजारीने अनेक शेतकरी आत्महत्या करत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मते मिळवण्यासाठी कर्जमाफीचे आश्वासन देऊन महायुतीने शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि सत्तेत येताच सोयीस्करपणे विसरतात, ही जनतेची दिशाभूलच आहे, अशी टीका त्यांनी केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याविषयी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची सावध प्रतिक्रिया. मला टीव्हीवरील बातम्या पाहताना आमचे सहकारी मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलमध्ये काहीतरी पाहत आहेत असे दिसले. ते काय पाहत आहेत ते थोडंसं त्यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल. पण असं काही तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे ते जर मोबाईलवर गेम वगैरे काही खेळत असतील तर ते काही बरोबर नाही. काही नियम आम्ही सगळ्यांनीच विधिमंडळात पाळले पाहिजेत, अशी सावध प्रतिक्रिया पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. सातारा येथील निवासस्थानी रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांनी त्यांच्याविषयी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी वरील प्रतिक्रिया दिली. याबाबत मंत्री कोकाटे खुलासा करतील असेही त्यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी आमदार शशिकांत शिंदे यांच्या निवडीबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी साधक बाधक उत्तर दिले.
त्यांची आत्महत्या होत असताना अशा प्रकारे कृषी मंत्र्यांकडनं कृषी चालले ते कितपत योग्य आहे?
नाही, आता हे मला उजरतं मगाशी बातम्या पाहताना ते दिसलं टीव्हीवरती की कोकाटे साहेब आमचे सहकारी मंत्री महोदय हे मोबाईलमध्ये काहीतरी पाहतायत, पण नेमकं आता ते काय पाहतायत काय आहे ते थोडंसं त्यांच्याकडनं माहिती घ्यावी लागेल.
रमी खेळतानाचा व्हिडिओ आहे.
पण ते जर समजा असं काय तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काय मोबाईल गेम वगैरे खेळत असतील तर म्हणतोय मी, तर ते काय बरोबर नाही. थोडे काही नियम आम्ही सगळ्यांनीच विधिमंडळातले पाळले पाहिजेत. पण जर ते तसं काय खेळत असतील वगैरे तर, किंवा समजा त्यांचा काय कुणाला त्यांना काय कामकाजाच्या संदर्भातली माहिती येत असेल वगैरे त्या मोबाईलवरती, तर हा वेगळा विषय आहे. पण त्या नेमकं त्यांच्याकडनं स्पष्टीकरण घ्यावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल आणि मला वाटतं आमचे मंत्री महोदय याचा खुलासा स्वतःहून करतील.
की राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाचा प्रदेशाध्यक्ष बदललेला आहे, शशिकांत शिंदेंना नवीन प्रदेशाध्यक्ष केला आहे. मात्र आता जी चर्चा आहे ती म्हणजे शशिकांत शिंदेंच्याकडे जबाबदारी पश्चिम महाराष्ट्राची आहे. जिथं राष्ट्रवादीचा गड होता जो ढासळला आहे तो पुन्हा बांधण्याची जबाबदारी आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांचा प्रभाव दिसेल असं बोललं जात आहे. महायुतीला याचा फटका बसेल का, आपल्याला काय वाटतं?
नाही बघा, शशिकांत शिंदे साहेब आमचे चांगले मित्र आहेत, विधिमंडळातले आमचे सहकारी आहेत. ते मला वाटतं 3 टर्म आमदार राहिलेले आहेत, ही चौथी टर्म त्यांची विधान परिषदेची आहे, ते मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे एक प्रभावशील नेता आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचा. पण शेवटी सातारा जिल्ह्याचा आजचा विचार केला तर एकेकाळी हा जिल्हा 8चे 8 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून देणारा होता. पवार साहेबांनी राष्ट्रवादी स्थापन केली तेव्हा, पण नंतर चित्र बदललं, 8वरून ती संख्या 6वर आली. आम्ही दोघं जण शिवसेनेचे निवडून आलो, मी आणि महेश शिंदे साहेब. नंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये 8चे 8 आम्ही महायुतीचे निवडून आलो. कसं आहे, जिल्ह्यावरती प्रभाव कोणा एका व्यक्तीचा नसतो. जिल्ह्यावरती प्रभाव जी नेते मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या विधानसभेमध्ये, विधानसभा क्षेत्रामध्ये कामं करतात, विकासाची कामं करतात आणि जनता त्यांच्या पाठीशी असते. आज सुदैवानं योगायोगानं आम्ही 8च्या 8 आमदार महायुतीचे आहोत आणि आम्ही 3-4 जण मंत्री आहोत, माझ्यासह आम्ही 4 मंत्री आहोत आणि आमचा एकोप्यानं काम चालू आहे. म्हणजे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट पवार साहेबांची आम्ही हातात हात घालून काम करतो. त्यामुळे ठीक आहे, समोरच्या पक्षाला प्रभाव दाखवायचा असेल, त्यांना ताकद वाढवायची असेल, ते त्यांचा प्रयत्न करतील. पण महायुती ही सातारा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भक्कम राहील आणि महायुती एकत्र राहावी यासाठी पालकमंत्री म्हणून माझा प्रयत्न असेल.
मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जनता दरबाराद्वारे साधला सामान्य जनतेशी संवाद, जाणून घेतले प्रश्न आणि सोडवल्या अडचणी. सातारा जावली विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी रविवारी सकाळी 11 वाजल्यापासून सुरूची निवासस्थान जनता दरबार घेतला. यावेळी त्यांनी जनतेचे प्रश्न समजावून घेऊन सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामुळे मंत्री भोसले हे गेले 15 दिवस मुंबई येथे होते. अधिवेशनाची सांगता झाल्यानंतर ते मतदारसंघात दाखल झाले आहेत. सातारा जावली विधानसभा मतदारसंघासह राज्यातील विविध जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न जनता दरबारामध्ये जाणून घेऊन ते मंत्री भोसले यांनी सोडवले. विविध प्रकारची विकास कामे मार्गी लावण्याच्या संदर्भात सविस्तर चर्चा करून शासनाच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. हिवरे येथील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आमदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश. आमदार महेश शिंदे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात विशेष करून भाडळे खोऱ्यात केलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन हिवरे येथील पंचायत समितीचे माजी सदस्य स्वर्गीय लक्ष्मणराव तात्या खताळ यांच्या गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रविवारी सकाळी 10:30 वाजता आमदार महेश शिंदे गटात प्रवेश केला. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांच्या कोरेगाव येथील कार्यालयात भाजपच्या राज्य परिषदेच्या सदस्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. राहुल बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, प्रगतशील शेतकरी हनुमंतराव जगदाळे, होलेवाडीचे सरपंच संतोष जाधव, भाजपचे कोरेगाव शहराध्यक्ष दीपक फाळके यांच्यासह हिवरेचे माजी सरपंच अजित खताळ, सरपंच सुरेखा अजित खताळ यावेळी उपस्थित होत्या. अमोल लक्ष्मण खताळ, संतोष तात्याबा ठोंबरे, मोहन नारायण शेळके, चंद्रकांत आप्पा खताळ, गणेश निवृत्ती खताळ, रवींद्र विनायक खताळ व गणेश लक्ष्मण खताळ यांनी प्रवेश केला. त्यांचे आणि त्यांच्या समवेत असलेल्या विकास सोसायटीचे चेअरमन शिवाजी खताळ, माजी चेअरमन दत्तात्रय खताळ, माजी सरपंच सुनील खताळ, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तानाजी बिडे, माजी उपसरपंच सुधीर खताळ, विकास सोसायटीचे संचालक तात्याबा खताळ, गोपीनाथ खताळ, शरद खताळ, दत्तात्रय खताळ, पंढरीनाथ खताळ, नारायण खताळ, संतोष खताळ, मोहन खताळ, यशवंत खताळ यावेळी उपस्थित होते. डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी सर्वांचे स्वागत केले आणि आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून हिवरे गावाच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणार असल्याचा शब्द दिला. फलटण शहर पोलीस ॲक्शन मोडवर, नायलॉन मांजा विरोधात आता ड्रोनद्वारे कडक नजर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांची माहिती. फलटण शहरात पतंग उडवताना सिंथेटिक नायलॉन किंवा चायना मांजाचा वापर केल्यामुळे अनेकजण जखमी झाले आहेत. सातत्याने घडणाऱ्या घटना रोखण्यासाठी शहर पोलिसांनी ड्रोनद्वारे कडक नजर ठेवली आहे. त्यासाठी स्वतंत्र अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांनी रविवारी सायंकाळी 6 वाजता दिली. शहर पोलीस ठाण्याने नायलॉन मांजा व प्रयोग वस्तूंच्या विरोधात कडक कारवाई सुरू केली आहे. सिंथेटिक मांजाचा वापर केल्यामुळे शहरातील सामान्य नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असल्याने सातत्याने तक्रारी येत होत्या. सर्वसामान्यांच्या हितासाठी फलटण शहर पोलीस ठाण्याने नायलॉन मांजा वापर प्रतिबंधक मोहीम हाती घेतली आहे. शहराच्या प्रत्येक विभागात पतंग विक्री करणाऱ्या दुकानांची कडक तपासणी केली जात आहे. पतंग उडवणाऱ्या ठिकाणांवर लक्ष ठेवण्यात येत आहे. मोठमोठ्या इमारतीवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात आली आहे. त्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. भारतीय न्याय संहिता अंतर्गत नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.